DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चांदोरी येथे आज डॉक्टर पी. बी. डेरले यांच्या मार्गदर्शनाखाली अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज माऊली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या भव्य उद्घाटन समारंभाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी रुग्णसेवा, आरोग्य सुविधा आणि वैद्यकीय क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाबाबत सविस्तर माहिती दिली. नव्याने उभारलेले हे हॉस्पिटल ग्रामीण तसेच शहरी भागातील नागरिकांसाठी उत्तम, तत्पर आणि दर्जेदार आरोग्य सेवेचे नवे केंद्र ठरणार आहे. या उद्घाटन समारंभास मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार माणिकराव बनकर, आमदार अनिल कदम यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. माऊली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आरोग्य सेवेत नवे पर्व सुरू करणारे एक प्रेरणादायी पाऊल.
DEVRAJ NEWS, Chandwad.